या देशाचे विरोधी पक्षनेते आणि Congress पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी जातीय जनगणना या देशामध्ये व्हावी म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये आवाज उठवला आणि त्याला प्रत्युत्तर देताना ज्या पद्धतीने भाजपचे खासदार, माजी केंद्रीय मंत्री आणि ज्यांचे वडील एकेकाळी मुख्यमंत्री राहिले हिमाचल प्रदेशमध्ये, अशा अनुराग ठाकूरांनी ज्या पद्धतीने बेताल वक्तव्य करत असताना राहुल गांधींच्या जातीचा उल्लेख केला. खरं तर जातीय जनगणना व्हावी म्हणून या देशामधले लाखो ॲक्टिव्हिस्ट आंदोलन करतायत की ज्या जातीला जेवढा हिस्सा आहे तेवढा न्याय मिळाला पाहिजे म्हणून अनेक कार्यकर्ते याच्याकरता काम करताय. या सर्वांच्या जातीचा अपमान या अनुराग ठाकूरने केला आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने खासदार कंगना राणावतने राहुल गांधींवर बेताल वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आज नाशिक शहर Congress कमिटीच्या आणि जिल्हा Congress कमिटीच्या वतीने निषेध नोंदवलेला आहे. आमची मागणी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशा तरुण खासदारांना त्यांना आवर घालावी, ज्यांनी लोकशाहीचा रोज अपमान करताय, रोज लोकसभेमध्ये अपमान केला जातो, अशा लोकांना बेताल वक्तव्यांपासून आवरलं पाहिजे, नाहीतर Congress पक्ष कधीही शांत बसणार नाही.
आज नासिक शहर अ, Congress की तरफ से यहाँ पर जो Kangana Ranaut है, राणावत है खासदार, उन्हें जो हमारे राहुल गांधी के बारे में जो अ, बुरा भला बोली, उसके लिए आज हम यहाँ सब जमा हुए और हम उनका धिक्कार करते हैं.